श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय पांढरकवडा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अभिवादन व माल्यार्पणचे आयोजन सांस्कृतिक विभागाद्वारे करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए व्ही रेळे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापिका डॉक्टर ए ए चौधरी आणि अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एन के सोरे उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर एन के सोरे यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित असलेल्या प्राध्यापिका डॉक्टर ए ए चौधरी यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बालपणाचे संपूर्ण जीवन, संघर्ष तसेच समाजासाठी केलेले कार्य याबद्दलची सविस्तर माहिती दिली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए व्ही रेळे यांनी उपस्थित सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तसेच विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक, आर्थिक, राजकीय कार्याबद्दलची माहिती दिली. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी ए भागची विद्यार्थिनी कुमारी वंशिका उरवते हिने केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी आणि कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर पी जी जोशी यांनी कार्यक्रमाकरिता अनुशासन ठेवण्यास मदत केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कुमारी साक्षी बुररेवार, कुमारी वंशिका उरवते, अभिषेक कनोजे, वृषभ भक्त, कुमारी कांचन शिरपुरे, कुमारी अंजली राजूरकर, कुमारी समीक्षा चौधरी, कुमारी पिंकी नैताम, कुमारी सेजल टेकाम, कुमारी आरती तोडसाम, प्रतीक्षा वाघाडे तसेच महाविद्यालयीन कर्मचारी श्री श्रीकांतभाऊ मेश्राम, श्री सतीशभाऊ आरेवार, श्री कैलास वेट्टी आणि श्री गजुभाऊ कर्णेवार यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.